मिशन हॉस्पिटल समोरील बस थांबा शेड कधी होणार? मानव अधिकार जस्टिसची मागणी. दिनांक 1/7/2025 रोजी महाराष्ट्र राज्य परिवहन विभाग सांगली विभाग प्रमुख श्री भोकरे यांना मिरज मिशन हॉस्पिटल समोर बस स्टॉप उभा करण्याबाबतचे निवेदन मिरज तालुका मानवाधिकार जस्टिसच्या पदाधिकारी यांनी निवेदनातून उपोषणाचा इशारा दिला आहे. तथापि 19 सप्टेंबर 2006 रोजी तत्कालीन राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या सांगली दौऱ्यावेळी सांगली, मिरज व कुपवाड शहरातील संपूर्ण खोकी हटवली होती. त्याचवेळी मिरजबाई सिंगर लायब्ररी समोरील बस स्टॉप ही महानगरपालिकेने जमीनदोस्त केला होता. त्यावेळेपासून आजतागायत वारंवार प्रवाशांकडून बस स्टॉप उभारण्यासंदर्भात मागणी होत होती. तथापि 7 वर्षापूर्वी अन्याय निवारण समिती मिरजतर्फे एक दिवसाचे उपोषणही करण्यात आले होते. यावेळी विभाग नियंत्रक यांनी लेखी आश्वासन व जागेच्या नकाशाची प्रत देऊन उपोषण सोडले होते. तथापि ऊन, वारा, पाऊस सहन करत प्रवाशांचे हाल होत असल्याने प्रवाशांच्या मानव अधिकाराचे उल्लंघन होत असल्याचे संघटनेच्या पदाधिकारी यांच्या निदर्शनास आल्याने तात्काळ विभाग नियंत्रक श्री भोकरे यांच्याशी संपर्क साधून निवेदन देण्यात आले. यावेळी ह्युमन राईट जस्टिस असोसिएशनचे श्री रमेश भोसले, बैदुल जमादार, नाना कनवाडकर, नीता मुरगुंडे, सुमन वाघमारे, अफझल शेख, संदीप माने, BR Patil, Kumar Vasumani इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.